अंत्यसंस्कारानंतर थोडं वाईट वाटेल, पण हे सत्य आहे आणि हे सत्य राहील. काही तासात रडण्याचा आवाज पूर्णपणे बंद होईल. तुमचे घरचे माणसं पाहिली तर काही दिवस नातेवाईकांनी आणून दिलेलं जेवण जेवतील व नंतर हळूहळू पूर्वस्थितीत येतील. नातवंडे धावत खेळत राहतील. तुमच्या निघून जाण्यानंतर काही लोक तुमच्याबद्दल काही टिप्पणी करतील. दुसऱ्या दिवशी रात्रीच्या जेवणात काही नातेवाईक कमी होतील तर काही जण भाजीत पुरेसे मीठ नसल्याची तक्रार करतील. जमाव हळूहळू पांगू लागेल. काही दिवसांनंतर तुमचे घरचे तुम्ही कमावलेली संपत्ती कशा रीतीने वाटून घ्यायची याची चर्चा सुरू करतील. येत्या काही दिवसात तुम्ही मेला आहात हे माहीत नसताना काही कॉल तुमच्या फोनवर येऊ शकतात. 2 आठवड्यात तुमचा मुलगा आणि मुलगी त्यांची आणीबाणीची रजा संपल्यानंतर कामावर परत जातील. महिना अखेरीस तुमचा जोडीदारही कॉमेडी शो पाहून हळूहळू हसायला लागेल. तुम्ही ज्या पदावर होता त्या पदावर आता दुसरा कोणीतरी व्यक्ती असेल. प्रत्येकाचे जीवन सामान्य होईल. आपण कशासाठी जगतो आणि मरतो यात काही फरक नसतो. हे सर्व इतक्या सहजतेने, इतक्या सहजपणे की कोणतीही हालचाल न करता घडतं. या जगात विस्मयकारक गतीने तुमचे विस्मरण होईल. दरम्यान तुमची प्रथम पुण्यतिथी, प्रथम वर्षश्राद्ध मोठ्या दिमाखात दणक्यात केले जाईल. तुम्हाला न मिळालेले खाद्यपदार्थ लोकांना खायला मिळतील. मोठमोठ्या महाराजांची कीर्तने, प्रवचने 5-7 दिवस मोठ्या दिमाखात होतील. अतिवेगानं वर्ष उलटून जातील आणि आता तुमची कोणालाही आठवण येणार नाही. आता सांगा, लोक तुम्हाला सहज विसरण्याची वाट पाहत आहेत, मग तुम्ही कशासाठी धावतात? तुम्हाला कशाची काळजी आहे? योग्य आणि नैतिक मार्गाने संपत्ती कमवा. गरजेपेक्षा जास्त संपत्ती जमा करू नका. आयुष्य फक्त एकदाच मिळतं. फक्त ते निस्वार्थी भावनेने आणि प्रेमळ मनाने जगा. इतरांपेक्षा स्वतः स्वतःला श्रेष्ठ समजवून इतरांना कमी लेखू नका, त्यांचा अपमान करू नका. इतरांचे प्रपंच मोडकळीस आणण्याचे पाप करू नका. त्याचा परिणाम आपल्याही कुटुंबावर होऊ शकतो. आयुष्यात पद, सत्ता एका विशिष्ट वयानंतर येते आणि एका विशिष्ट वयानंतर निघून जाते. होय, एक गोष्ट, आपल्या क्षमतेनुसार एखाद्या गरजूला निरपेक्ष प्रेमाने मदत करा. तो तुमची नेहमी आठवण ठेवेल. आपल्या अस्तित्वाचा अहंकार सोडा, सत्कर्म करत राहा. हेच खरे जीवन आहे. जय श्रीराम.